सर्वांना जय भीम आजचा या मोजे सुभाणपूर तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील बौद्ध बांधवांचा छत्रपतींच्या पुतळ्या जी मागण्यांसाठी आमचा आणि वंचित बहुजन आघाडीसोबत जो इथं आमरण उपोषण जे चालू होतं आजचा त्याचा पाचवा दिवस होता त्या प्रकरणामध्ये शास प्रशासनाने आमची जे विनंती आहे आमची जी मुद्दा आहे आमची जी मागणी आहे तिला मान्य करत या ठिकाणी आमच्या उपोषणाची काही दखल घेतली त्याबद्दल प्रशासनाचं तहसीलदार प्रशासनाचं उपविभागीय अधिकारी प्रशासनाचं पंचायत समिती विभागाचं सामाजिक बांधकाम विभागाचं आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आम्हाला पाठिंबा देणारी डिजिटल प्रिंट प्रिंट मीडिया असेल वृत्तवाहिनी असेल दैनिक पत्रकार व लोकांचे त्यानंतर या ठिकाणी आमच्यासाठी सोबत लढा देणारे आमचे सहकारी भूखर्दनचे नेते मंडळी असतील आमचे जे खांद्याला खांदा लावून आमचे ज्यांना आम्ही आदर्श मानतो त्या लोक आमच्यासोबत पाठिंबा काम करणारे त्यानंतर जालन्यातील आमची नेते मंडळी आहेत वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत काही इतर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला या प्रकरणामध्ये मी त्या सर्वांचं वंचित बहुजन आघाडी या ना वंचित बहुजन आघाडीचे महासचिव या नात्याने आभार व्यक्त करतो जय